शिवपाऊस बे त्यावर्षी पाऊस आधी चांगला पडला परंतु मागून पडेना लावणी झाली होती परंतु पुढे शेतातील चिखल वाळून गेला खाचरातील पाणी नाहीसे झाले माळावरील गवत सुकून जाऊ लागले लोकांना काळजी वाटू लागली शेतकरी आकाशाकडे आशेने बघत होता कोठे काळा डाग दिसतो का पाहत होता पाऊस हा आधार आहे

पाण्याला जीवन हा शब्द ज्याने लावला त्याचे हृदय किती मोठे असेल पाण्याला किती गोड गोड नावे आम्ही दिली पाण्याला अमृत पय जीवन अशी सुंदर नावे ज्यांनी दिली त्या पूर्वजांचे मला कौतुक वाटते पाण्याला अमृत नाही म्हणावयाचे तर कशाला कोमेजिल्या फुलांवर थोडे पाणी शिंपा वाळलेल्या झाडाला पाणी घाला सुकलेल्या गवतावर चार दवाचे थेंब कडू देत पहा कशी जीवनाला ही जीवन प्या लगेच दूर होतो। माता म्हटले आहे आई मुलाला दूध देते परंतु दुधाहूनही पाणी थोर आहे पाणी नेहमी पाहिजे पाण्याचा जन्म रस जन्मल्या पासून मरते पावतो पाहिजे प्रेम करणाऱ्या आईप्रमाणे हे प्राणी पाणी आहे असे ऋषी म्हणतात पाण्यात जीवनशक्ती आहे तशी कशात आहे पाण्याचा रंग नाही गंध नाही आकार नाही जो रंग द्याल जो गंध द्याल जो आकार द्याल तसे ते पाणी आहे पाणी म्हणजे भगवंताचे रूप आहे त्या वर्षी पाणी पडेना पीक वाढेना अवर्षणाची चिन्हे दिसू लागली अवर्षण जावे व वर्षा व्हावा म्हणून आमच्या गावात शंकराला कोंडण्याची जुनी पद्धत आहे गावात शंकराचे देऊळ आहे पाण्यात शंकराच्या पिंडीस बुडवायचे साऱ्या गाभारा पाण्याने भरून टाकायचा भटजी रुद्र म्हणत असतात व काही लोक पाण्याचे हंडे भरभरून आणीत असतात व ओतीत असतात सात दिवस अहोरात्र अभिषेक करावयाचा सात दिवसच नाही तर पाऊस पडेपर्यंत तसेच पाणी आणायच्याही पाळ्या लावीत शंकराच्या देवळात गर्दी होती रुद्राचा गंभीर आवाज येत होता रुद्र सुप्त फार गंभीर तेजस्वी व उदात कवीच्या त्या ऋषींच्या डोळ्यासमोर सर्व ब्रह्मांड आहे असे वाटते माझ्या वडिलांना रुद्र येत असे त्यांची रात्री नंतर पाळी येत असे आई मला म्हणाली जा ना रे देवळात तू पाणी अणावयास नाही का लागत जा मला नाही उचलणार ते हंडे केवढाले हंडे व घागरी मी म्हटले अरे आपली लहान कळशी घेऊन जा नाहीतर ताकब्याला गणपतीच्या विहिरीत उतरावया सोपे आहे सरळ पायठणे आहेत जा तो तांब्या घेऊन जा आई म्हणाली एवढ्या काय घेऊन जायचे तू म्हणशील की झारी घेऊन जा लोक हसतील तेथे मी नाखुशीने म्हटले श्याम कोणी हसणार नाही उलट तू मोठी घागर उचलू लागलास तर मात्र लोक हसतील आपल्या शक्ती बाहेर काम करून करू पा, पाहणे तेही वाईट परंतु आपल्याला जेवढे करता येईल तेही न करणे व आळश्यासारखे बसणे तेही वाईट हे साऱ्या गावाचे काम आहे तुला रुद्र म्हणता येत नाही तर पाणी घाल या कामात तुझा भाग तू उचल प्रत्येकाने हातभार लावला पाहिजे काम चुकारपणा वाईट गोवर्धन पर्वत कृष्णाने उचलला तर सगळ्या गोपाळांनी आपापल्या काठ्या लावल्या होत्या साऱ्यांची शक्ती सारखी का होती तू उगीच वाचतोस मात्र असले नुसते वाचून काय करायचे सारी अक्कल शेणात जायची त्या रामाच्या सेतूच्या वेळेची ही नाही का गोष्ट मारुती सुग्रीव अंगद सारे मोठमोठे वानर पर्वत पर्वत आणत होते परंतु ती लहानशी खार तिला वाटले आपणही रामाच्या सेतूस मदत करावी हा सेतू बांधणे पवित्र आहे रावणाला दूर करणे हे सगळ्या जगाच्या हितासाठी आहे त्यामुळे साऱ्या जगाने त्या भागात काम घेणे घेणे भाग योग्य होते ती लहानशी खारकुंडी वाळूत लोळे व वाळूचे कण जे अंगाला चितत तिच्या केसात आडकत ते सेतूजवळ आणून ती टाकली तेथे जाऊन ती अंग झाडी व ते कण पडत तिला शक्ती होती त्याप्रमाणे ती काम करत होती तुला हंडा उचलता येत नसेल तर कळशी घे कळशीने दमलास तर तांब्यान त्यानेही दमलास तर फुलपात्रने जा श्याम किती रे सांगायचे आई मला समजावून सांगत होती शेवटी मी उठलो लहानशी कळशी घेऊन देवळात गेलो कितीतरी मुले पाणी नेत होती शंकराला कोंडीत होती पाण्यात बुडवत होती देवळात मंत्र चालले होते पाणी ओतले जात होते गंभीर देखावा होता माझ्याहून लहान लहान मुले तांबे भरून पाणी देत होती मी त्यांच्यात मिळलो मला प्रथम लाज वाटत होती एक भट्टी मला म्हणाले श्याम आज आलाज वाटते तू इंग्रजी शिकतोस म्हणून लाज वाटत होती वाटते मी काही बोललो नाही लहान मुले पाणी आणताना मंत्र म्हणत होती वेदातील मंत्र नव्हे हो संस्कृत नव्हे हो त्यांचे मंत्र मराठीत होते सांग सदाशिव पाऊस दे शेती भाते पिकू दे पैशाने पायली विकू दे हे त्यांचे मंत्र होते पाऊस पडो शेते भाते पिको स्वस्ताई हो असे देवाजवळ ती लहान मुले मागत होती मला प्रथम लाज वाटत होती संस्कृत रुद्र येत नव्हता व हे बाल मंत्र म्हणावयास लाज वाटत होती परंतु त्या मुलांच्या उत्साहाने माझी लाज पळून गेली मीही मोठोमोठ्याने साम सदाशिव पाऊस दे म्हणू लागलो मीही त्या मुलात मिसळून गेलो त्यांच्याबरोबर नाचू लागलो सामुदायिक कामात आपणासही जे करता येईल ते आपण निर्ल्यासपणे केले पाहिजे त्यात लाज कशली मुंगीने मुंगीप्रमाणे काम करावे हत्तीने हत्तीप्रमाणे